सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. श्री अनंतसूत कावडीबुवा यांचे नाव विठ्ठल अनंत पिंपळगावकर. यांचा जन्म नगर जिल्ह्यामधील पारनेर तालुक्यामध्ये पिसा पिंपळगाव येथे 11/4/1797 रोजी झाला. 1797 ते 1836 असा यांचा कार्यकाळ. यांची समाधी 1863मध्ये बडोदा येथे आषाढ शुद्ध 8 ला झाली. आपण आत्तापर्यंत आपल्या दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या चॅनलवरती ऐकत असलेला श्री दत्तप्रबोध हा महान दत्तप्रभूंचा ग्रंथ, याचे 61 अध्याय यांनीच लिहिलेले आहेत. हा ग्रंथ म्हणजे अनसुया मातेला दत्त महाराजांचा उपदेश आहे. कावडीबुवा हे तालुका पारनेरमधील होंगा नदीवरील पिसा पिंपळगाव येथे राहणारे होते. यांचा जन्म दिनांक 11/4/1797ला झाला असून ते ऋग्वेदी अश्वलायन शाखीन देशस्थ ब्राह्मण आणि कावडीबुवांचे गोत्र भारद्वाज होय. पिसा पिंपळगाव या गावचे अनंतसूत कावडीबुवा हे वतनदार कुलकर्णी होते. या व्यतिरिक्त त्यांच्याकडे 3 गावचे कुलकर्णीपणही होते. यांचे संपूर्ण नाव विठ्ठल अनंत पिंपळगावकर असे होते. कावडीबुवा कुलकर्णीपणाचे काम बघत बघत ईश्वर भजनात आणि देवाच्या सेवेतही दंग राहत असत. कावडीबुवा हे मातृपितृभक्त होते. जेव्हा त्यांचे आईवडील वृद्ध झाले त्यावेळेला त्यांच्या वडिलांनी त्यांना अशी आज्ञा केली की आम्हाला कावडीत बसून तू काशी यात्रेला ने. आपल्या आईवडिलांची आज्ञा शिरसावंद्य मानून कावडीबुवांनी आपले वडील अनंतराम आणि आपली आई राधाबाई यांना कावडीत बसून त्यांच्याबरोबर एक गडी घेऊन, त्या गड्याचे नाव होते रामा, आणि सामानासाठी एक घोडा घेऊन ते काशी यात्रेला निघाले. आपल्या मातापित्यांना त्यांनी कावडीत बसून यात्रा करवल्या म्हणून त्यांचे नाव कावडीबुवा असे पडले. यात्रेच्या दरम्यान कावडीबुवांच्या मातेला देवाज्ञा झाल्यामुळे अनंतरावांची संसारातून मुक्तता झाली आणि त्यानंतर त्यांनी ब्रह्मावर्तात संन्यास ग्रहण केला व त्यानंतर त्यांनी जलसमाधी घेतली. अशा प्रकारे पुढे त्या रिकाम्या कावडीमध्ये विठ्ठलबुवांनी विठ्ठल आणि रखुमाईच्या मूर्ती ठेवून त्या कावडी पुढे घेऊन जाऊन यात्रा सुरू केली.
यात्रा चालू असताना विठ्ठलबुवा गालव नावाच्या क्षेत्री पोहोचले. तेथे दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम चालू असताना तेथील गावामध्ये कुणीही कीर्तनकार मिळत नव्हता. तेव्हा तेथील गावकऱ्यांनी विठ्ठलबुवांना विनंती करून आपण कीर्तन करता का असे विचारल्यावरती विठ्ठलबुवांनी मला कसे कीर्तन जमणार असे गावकऱ्यांना सांगितले. तेव्हा तेथे एक विप्र म्हणजेच दत्त महाराज विप्राच्या रूपात येऊन कावडीबुवांना त्यांनी दर्शन दिले व प्रसाद खावयास दिला आणि मी आपल्यासोबत आहे, आपण कीर्तन करावे अशी आज्ञा केली. त्यांच्या आज्ञेप्रमाणे विठ्ठलबुवांनी ते कीर्तन केले. सर्वांना कीर्तन खूप आवडले. त्यांनी पुढे आपल्या प्रवासास प्रारंभ केला. त्याचप्रमाणे दत्त महाराजांनी त्यांना ग्रंथलेखनाचीही आज्ञा केली होती. तर आपण ग्रंथलेखन कशा प्रकारे करणार आहोत याची काळजी आता विठ्ठलबुवांना सतावत होती. या काळजीपोटी त्यांनी अद्याप ग्रंथलिखाणास सुरुवात केली नव्हती. तेव्हा दत्त महाराज पुन्हा एकदा ब्राह्मणाच्या रूपात येऊन त्यांनी विठ्ठलबुवांना ग्रंथ लिहिण्याची आज्ञा केली. त्यावेळेस कावडीबुवा उज्जैन या ठिकाणी पोहोचले होते. याच ठिकाणी त्यांनी श्री दत्तप्रबोध या ग्रंथाचे एकूण 40 अध्याय लिहिले व पुढे द्वारकेला यात्रेसाठी जाण्याचा निर्णय करून ते बडोदा येथे आले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.